आता आपण बघ बघतोय हरवलेल्या व्यक्तींची माहिती. सचिन बाबूराव राठोड, वय अठ्ठावीस वर्ष, रंग हलका गोरा, उंची पाच फूट चार इंच, हा एक महिन्यापासून लापत्ता झालेला आहे. घर सोडून हा लापत्ता झालेला आहे. बाबूराव किशन राठोड, मुकाम कोटंबवाडी, पोखरणे नरसिंह फाटा, जिल्हा परभणी येथील हे रहिवासी असून ज्या कोणी व्यक्तीस आढळून आल्यास त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल असे कुटुंबियाच्या वतीने सांगण्यात आले आहे. जर आपल्याला सचिन बाबूराव राठोड हा अठ्ठावीस वर्षाचा युवक आढळून आल्यास आपण बाबूराव किशन राठोड, मुक्काम कोटंबवाडी, पोखरणी नरसिंह फाटा, जिल्हा परभणी यांच्याशी संपर्क साधावा. जर आपल्याला हा अठ्ठावीस वर्षाचा तरुण युवक आढळून आल्यास तर आपल्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. संपर्कासाठी पत्ता, mobile number nine six eight nine five five two five seven zero, शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न पंचवीस सत्तर संपर्क साधावा. प्रभाग क्रमांक तेरा परभणीच्या वसाहतीमधील वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करून नाही दिल्यास अठरा जून नंतर आंदोलन करण्याच्या माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विद्युत बिल नियमित भरणाऱ्या ग्राहकांचा निर्णय. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, एकता नगर, पांडुरंग नगर, संजय गांधी नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, हाजी मोहम्मद साहब colony, municipal colony, bank colony व परिसर, सालासर नगर, गणेश नगर, मासूम कॉलनी, अंजुन कॉलनी, सुभेदार नगर, मंगेश नगर, जावई कॉलनी, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम नगर व प्रभागातील इतर वसाहतीमधील महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीकडे नियमित बिल भरणाऱ्या विद्युत ग्राहकांची मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते मा माजी लोकप्रिय नगरसेवक विकास भाऊ प्रभा प्रभाकर लंगोटे यांच्या अध्यक्षतेखाली नियमितपणे विद्युत वितरण कंपनीचे बिल अदा करणाऱ्या सर्व विद्युत ग्राहकांची बैठक होऊन महावितरण कंपनीच्या गलथान आणि भोंगळ कारभारामुळे तसेच नियोजनाअभावी वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, फ्यूज जाणे, कमी दाबाने विद्युत पुरवठा होणे असे प्रकार घडत असून कधी पुरवठा खंडित होईल, कधी येईल त्याचा अंदाज बांधता येत नाही, असे संबंधित इंजिनियर आणि झोन क्रमांक तीनमधील ड्युटीवर असलेले कर्मचारी हे जाणीवपूर्वक विद्युत बिल भरणाऱ्या ग्राहकांना त्रास देण्यासाठी विद्युत वितरण कंपनीने दिलेल्या मोबाईल नंबरवरून फोन उचलत नाहीत. त्यामुळे या प्रभागातील जनता अगदी त्रासून गेली आहे. या सर्व प्रकाराच्या निषेधार्थ दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत सुरळीत वीजपुरवठा खंडित करून नाही दिल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा या बैठकीत घेण्यात आला आहे. या बैठकीस प्रभाकर अण्णा लंगोटे, किशोर रावसाहेब उबाळे, अजयराव गणेशराव पंडित, प्रकाशराव डहाळे, प्रसाद हिरामन प्रधान, बशीर खान, आमिर खान, लुकमान खान, संतोष गिरी, मोहम्मद शार्दुल अन्सारी, नवी साब, साजिद अन्सारी, बाळकृष्ण बायस, ज्येष्ठ नेते मनोहर गवारे, फिरोजभाई, प्लंबर शेरूभाई वर्कशॉपवाले बाळासाहेब झाडे, अनिलराव झाडे, तुकाराम शिंदे, शेख बशीर, शेख रशीद उर्फ दलाल, संगम मंडप डेकोरेशनवाले, समाजसेवक गोस शेख गोश शेख आमिर गुत्तेदार, शेख जब्बार, शेख कादर, सुनील शिंदे पाटील, शेख करीम, शेख युनुस, कवी सफदर खान, असलम भाई गुत्तेदार यांच्यासह प्रभागमधील अनेक मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यावेळी आवर्जून उपस्थित होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.